नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनल Kokan ek shapit ashii "Devbhumi". आज आपण आलो आहेत गोठणा देवी. आता ह्या देवीबद्दल आख्यायिका मी तुम्हाला मागच्या माझ्या लिंगेश्वराच्या मुलड्याच्या लिंगेश्वराच्या देवस्थानामध्ये मी तुम्हाला सांगितलीच आहे. आज आपण प्रत्यक्षात पाहूया. या अतिशय छोटं असं आणि सुबकदार असं हे मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या आजूबाजूला समस्त तुम्ही पाहाल ना तर इथे हा दलदलीचा भाग आहे. हा सगळा दलदलीचा भाग आहे. ही तळी, ही पाण्याने भरलेली तळी तळी इथे बारा महिने पाणी असतं. आणि हे बघा, नीट पहा, हे अजूनही माझे पाय ना ह्या जमिनीत रुततात आहे. म्हणजे हा इतका दलदलीचा आणि ओला भाग आहे हा. मागेच तुम्हाला म्हटलं की ही पाणथळीची जागा आहे. हे पहा, अजूनही इथे चिखल आहे. आणि हे आहे ह्या गोठणा देवीचं मंदिर मंदिर. आई गोठणा देवीचं मंदिर. या मग आपण ह्या मंदिरात देवीचं दर्शन करूया. या देवीबद्दलची आख्यायिका मी तुम्हाला मागच्या लिंगेश्वराच्या स्थाना देवस्थानाच्या संदर्भामध्ये सांगितली होती. आता आपण प्रत्यक्ष या ठिकाणी आलेलो आहे गोठणा देवीला. हिला गोठणा देवी का म्हणतात हे तुम्हाला मी त्यावेळी सांगितलं. पुन्हा एकदा सांगतो की ज्यावेळी देवाचं भांडण झालं होतं ओटवण्याच्या रवस्था रवळनाथाबरोबर अं, लिंगेश्वराचं, तेव्हा त्यांनी इकडचे जे तीन गावाचे देवस्थान आहेत त्यांना आपल्या वांगड्यात घेऊन वांगड्यात यायला सांगितलं होतं. त्यापैकी तुळसुळीचा जो देव आहे तो देवाला म्हटला की तू पुढे जा, मी येतो मागून, पण तो काय आला नाही. मग त्याच्यानंतर देव जाऊन तिकडे वादावाद करून आला आणि त्याच्यानंतर तो जेव्हा आला परत तेव्हा त्यांनी तुळसुळीच्या देवस्थानाला लाथ मारली आणि ते समस्त देवस्थान उद्ध्वस्त करून टाकलं. आणि त्या देवाचा क्रोध पाहून त्याच गावातली देवी ही गोठणा देवी, ही हे जे तुम्ही समोर बघता हे पाषाण, हे पाषाण त्यावेळी शेरणीत जाऊन लपलं. शेरणी म्हणजे पानथळीचं एक असे ठिकाण असतं आणि त्यात ती शेरणी असते, त्यात ती जाऊन लपली. म्हणजे तो दलदलीचा जो एक भाग होता. तेव्हापासून त्या देवीचं जे नाव आहे, आता ह्या इथे पूर्वी पूर्ण दलदल होती आणि ही देव जे आहे हे पाषाण हे त्यावेळी तिकडे ते लपलं त्या आणि हिने स्वतःला गोठून घेतलं, त्याच्यामुळे त्या चिखलामध्ये, त्याच्यामुळे हिचं नाव गोठणा देवी पडलं. असं हे सजीव आणि पाषाण जे तुमच्या समोर मी दाखवतोय. आज आपण ह्या पाषाणाचं, आज आपलं भाग्य आहे की आपल्याला या अशा कोकणातल्या अशाच जागृत देवस्थानाबद्दल आपलं आपल्याला दर्शन होत आहे. आपलं आपलं भाग्य आहे की आपण कोकणात जन्मलो.
देवीचा मी पाया पडतो आणि आपल्या पुढील मार्गाला लागतो.